रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
कन्या जब घर छोड़ती है अपने बाप की भलाई चाहती है. कोणती मुलगी सासरी जाताना रडते ना, आपण चिंतन करा, ती स्वतःसाठी रडत नाही पाटील, आपल्या बापासाठी रडते. कोणाची मुलगी? बापासाठी. पप्पाचं कसं होईल, पप्पाचं, कारण सगळ्या घराची काळजी बाप घेत असला तरी बापाची काळजी जन्मभर मुलगी घेते, हे लक्षात ठेवा. जन्मभर तिच्या इतकी बापाची काळजी कोणीच घेत नाही. हं? कोणाच्या जीवनात हे असं घडू नये शिंदे महाराज, पण एक दोन तीन मिनिटात सांगतो. याच्यात कोणी दुर्दैवी माऊली असेल बिचारी, सहा महिन्याची होती, आई मरण पावली. लालासाहेब, तिच्या बापाला बाप नाही, बापाला आई नाही, बापाला बहीण नाही, बापाला भाऊ नाही, कोणी नाही. फक्त तीस वर्षाचा बाप न सहा महिन्याची मुलगी. मित्रमंडळी धावली, दहाव्याचा कार्यक्रम होईपर्यंत सगळे करू लागले, निघून गेले. एक दिवस त्या सहा महिन्याच्या लेकराला बापानं कडेवर घेतलं. तीस वर्षाचा बाप चौकात आला. चौकात आल्यावर मित्रमंडळी भोवताल उभी. काय झालं एकाएकी? गळ्याला बिलगली ती मुलगी, रडू लागली. बाबा रोजच म्हणताय तुम्ही मम्मी जवळ नेऊन देतो, मम्मी जवळ नेऊन देतो, मम्मी जवळ. किती दिवस झाले माझी आणि मम्मीची भेट नाही, आज नेऊन द्या. कारण ते रडायचं ना सहा महिन्याचे लेकरू. मम्मी कुठे गेली पप्पा? अं, देवाच्या घरी गेली बेटा. देवाचं घर कुठं असते? ते आकाशामध्ये तारे आहे ना, तिथे. तिथे गेली का मम्मी? हा. आता कधी येणार आहे पप्पा? आता कधीच येणार नाही. मग मलाच तिथं नेऊन द्या पप्पा. उद्या नेऊन देईल बेटा, उद्या नेऊन देईल बेटा, उद्या. आज मात्र गळ्याला बिलगून, रोजच म्हणताय तुम्ही उद्या नेऊन देईल, उद्या नेऊन देईल, उद्या नेऊन देईल, आज नेऊन द्या माझ्या मम्मीजवळ. सर्व मित्र रडू लागले. का रे बाबा, अरे हे आम्हाला बघवत नाही रे, कसं सहन करशील? त्यापेक्षा दुसरं लग्न कर, आम्ही प्रयत्न करतो. हे बघा, तुम्हा सगळ्या मित्रमंडळीला माहिती आहे आमचं नवरा बायकोचं काय प्रेम होतं. अरे हे लेकरू जन्माला आलं नसतं तर मी कधीच आत्महत्या केली असती, तुम्ही एका चितेवर आम्हाला पेटवलं असतं. मी आता जे जगलो ना ते केवळ या दुर्दैवी मुलीसाठी. पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो मी, एवढी दुर्दैवी मुलगी जगवणार, दुसरं लग्न करणार नाही, बापाची प्रतिज्ञा.
दोन वर्षाचा काळ गेला. रडत बसण्यापेक्षा बायकोची आठवण काढून ठरवलं आपण कुठं तीर्थयात्रेला जाऊ, म्हणजे दुःखाचा विसर पडेल. कडेवर लेकरू घेतलं, काही सामानाचा बोजा, अंथरूण पांघरून, भांडी कुंडी पाठीवर हिमालयाची यात्रा. आणि हिमालयाची यात्रा चढत असताना थकून गेला. लेकरू कडेवर आहे, बोजा पाठीवर आहे. एक भगव्या वेशाच्या संन्याशी यात्रा करीत होता, तरुण संन्यासी, संबंध काही नाही, पण त्याला दया आली आणि तो तरुण संन्यासी आला. दादा, आपके पास जो बेटा है ना, थोड़ी देर के लिए मेरी गोद में दे दो, आपकी थकान उतर जाएगी, सांस बहुत बढ़ गया है. आप ब्रह्मचारी हो क्या संन्यासी? हाँ. संसारी के सुख दुख का आपको स्वानुभव नहीं है. अगर ये बेटा होता महाराज, आपके पास जरूर देता. ये बेटी है और दुर्दैवी बेटी है. छह महीना पहले इसकी मां मर गई, संभालने के लिए कोई नहीं, तो मैं तीर्थ यात्रा करने आया तो बेटी को साथ ले आया, और आप कहते हो थकान उतर जाएगी. मैं भगवान की कसम डाल के कहता हूं महाराज, बेटी का बोझ पिता को नहीं लगता, और जिस पिता को बेटी का बोझ लगता है दुनिया में वो पिता पिता होने लायक नहीं. यात्रा पूर्ण केली, मुलीला घेऊन बाप आला. आता बालवाडीत घातलं मुलीला, जायचा आणायला, डबा घेऊन जायचा, मुलीला घेऊन जायचा आणायचा, असं करता करता मुलगी शाळेत जाऊ लागली, पदवीधर झाली. आता पंचवीस वर्षाची झाली. तिला पाहायला पाहुणे आले. गोरी गोमटी देखणी सौंदर्य संपन्न पदवीधर मुलगी पाहुण्यांनी पसंत केलं. लग्न ठरलं झाला साहेब, आजपासून एक महिन्यानी तारीख ठरली. बाप गेला पोचवायला स्टँडवर, पाहुणे गाडी लागली, एसटीत बसले, खिडकीतून हात करतात, यांनी नमस्कार केला, एसटी निघून गेली. स्टँडवरून बाप घराच्या दिशेनं वापस निघाला. पावला गणिक त्याला घर दिसू लागलं. लाला साहेब, भाग्यवान आहे माझी ताई, श्रीमंत सासर मिळालं बिचारीला, कल्याण झालं तिचं. एक महिन्यानी लग्न आहे माझ्या लेकीचं, एक महिन्यानी माझी ताई जाणार आहे. माझी ताई गेल्यावर माझ्या दुर्दैवाच्या घराला कायमचं कुलूप लागणार आहे आणि माझी भिकाऱ्यासारखी दैना होणार आहे. रडतच आला बाप. आता मुलीजवळ कसं रडावं म्हणून आपल्या खोलीत गेला, आतून कडी लावली आणि उशी भिजेपर्यंत बाप रडला. इकडे मुलगी रडत होती. सायंकाळ झाली, महादेवराव मुलीनं स्वयंपाक सुरू केला. स्वयंपाक करता करता मुलीचं रडणं सुरू झालं का मुलीच्या लक्षात आलं, माझे पप्पा म्हणले लग्न तुझं एक महिन्याने आहे, कल्याण झालं म्हणले, श्रीमंत सासर मिळालं. अजून माझ्या बापाच्या आवडी निवडीचे पदार्थ मला माहिती आहे. एक महिना आवडी निवडीचे पदार्थ करून आग्रह करू करू माझ्या बापाला पोटभर जेवू घालेल, पण एक महिन्याने गेल्यावर कुठं जेवल माझा बाप, भिकाऱ्यासारखा फिरेल दारोदार. रडत रडतच स्वयंपाक केला बरं का, रडतच स्वयंपाक. आता पंचवीस वर्षाच्या काळात बापाशिवाय मुलगी जेवली नाही आणि मुलीशिवाय बाप जेवला नव्हता. आजही दोन ताटं तयार केले, पण हाक मारताना मुलीला रडूच आवरेना. या बाबा जेवायला रडतच, बापही रडतच होता. आला तिकडून बाप बसला, इकडून मुलगी बसली. ताटातले पदार्थ पाहण्याच्या ऐवजी बापानं मुलीकडे आणि मुलीनं बापाकडे पाहिलं. दोघांनाही ताटं सारून दिली आणि एकमेकाच्या गळ्याला बिलगून रडणं सुरू झालं. असा एक महिना महादेवराव, एक महिना रडण्यात गेला मुलीचा आणि बापाचा. तो दिवस उजाडला. सगळे गाव सहानुभूतीनं धावलं. महेश महाराज म्हणावं लागलं नाही कोणाला. झोपडपट्टीतल्या गरीब मावल्यापासून वाड्यातल्या पाटलिनीपर्यंत एकमेकीला, अगं चला कोण आहे बिचारीला, सहा महिन्याची होती माय मेली तेव्हा, आपण सगळ्या गावातल्या मावल्या तिची आई हो, काही कमी पडू द्यायचं नाही. लग्न थाटात पार पडलं. पाहुणे खुश, इथपर्यंत ठीक आहे. आता त्या मुलीला वाटे लावताना डोळ्यापुढे चित्र आणा. एखादी मुलगी आईच्या, बहिणीच्या, भावाच्या, मामीच्या, मामाच्या, आजीच्या, आजोबाच्या, मावशीच्या, हिला कोणी नाही. हिला फक्त पंचावन्न वर्षाचा बाप आणि तो भिंतीच्या जवळ उभा आहे, वय वर्ष पंचावन्न. आता मुलीनं बापाकडे पावलं टाकली, शहनाईचे स्वर सुरू झाले आणि सगळे भावूक झाले लोक. महिला तर आधी रडू लागल्या. कसं होईल आता, तोंडावून हात फिरवल, येते पप्पा म्हणल. सहा महिन्याची होती माय मेली तेव्हा, पंचवीसची झाली तरी मायची आठवण येऊ दिली नाही, एवढा लळ्या लावला, आता कसं होईल. महिला आधी रडू लागल्या. मित्र म्हणले आता का रे, काय मदत करणार आपण, आता धावलो एक महिना, पण आता गळ्याला बिलगल तेव्हा कोणती मदत करायची रे. तोपर्यंत पोहोचली ना मुलगी. बाप दगडाच्या मूर्तीसारखा भिंतीजवळ उभा आहे. मुलीनं पायावर डोकं ठेवलं, हालचाल नाही, अगदी दगडा दगडाची मूर्ती. मुलगी उभी झाली, बापाच्या तोंडावून हात फिरवून गळ्याला बिलगून एवढं म्हणली, येते पप्पा. आता बापानं पाठ फिरवली आणि भिंतीवर थाड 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 डोकं टेंगूळ येपर्यंत बदलून घेतलं आणि बापाचं रडणं सुरू झालं. मुलीनं कवटाळलं, बाबा तब्येतीची काळजी घ्या, वेळच्या वेळेला जेवण करीत जा. बापानं कवटाळून, बेटा तुझी माय मेली त्याला आज पंचवीस वर्षे झाली, पण पंचवीस वर्षे जे मनात लपून ठेवलं आज बोलतो बेटा. सहा महिन्याची होती तू, तुझ्या आईचा दावा झालता, गावात नव्हतं कोणी, मी तुला पाळण्यात झोपवलं, एकटा गेलो देवाच्या मंदिरात, खूप रडलो देवाजवळ, खूप रडलो आणि डोकं आपटून पांडुरंगाला सांगितलं, धन दौलत मागायला आलो नाही विठ्ठला, फक्त एक मागणं मागायला आलो, माझ्या दुर्दैवी लेकीचं लग्न होईपर्यंत मला जिवंत ठेवा, एवढीच इच्छा होती बेटा, तुझं लग्न झालेलं बघायचं होतं, आज कृतकृत्य झालं. जा ताई, सुखाची राय, रडू नको बेटा, आजपासून तुझ्या सासरला माहेर समज, तुझ्या सासूला माय समज आणि तुझ्या सासऱ्याला बाप समज, तुझा बाप मेला समज. पुन्हा बापाला कवटाळून मुलगी म्हणली, बाबा असं अभद्र बोलू नका, मी सहा महिन्याची होती, मला आईचा चेहरा आठवत नाही, पण आता पंचवीस वर्षाची झाली, मला तुम्ही आईची आठवण येऊ दिली नाही, एवढा लळा लावला बाबा, माझ्याकरता जगा बाबा. हा निस्वार्थी प्रेमाचा संबंध सांगतो. म्हणून एखाद्या वेळेला पुरुष रडला ना लालासाहेब, माणसं नावं ठेवतात, बांगड्या भर, मर्दासारखा मर्द रडतो. पण एक प्रसंग प्रत्येकाच्या जीवनात आहे, लेकीला वाटे लावताना पाषाण हृदयी माणूस असू द्या, ढसा ढसा रडतो. आ? आज श्रुतकीर्ती मांडवी उर्मिला, माझे वडील थकले आई लक्ष दे, दोन दिवस झाले जेवले नाही, भिंतीवर डोकं बदलून रडतायत आई सांभाळ. शेवटी सीता आली, सीतेनं पायावर डोकं ठेवलं. जा रही माँ, चारों बहनें एक साथ, पूरा महल खाली हो गया. सीता जिस कुल में जा रही, रघुकुल है, उस कुल के नियम को निभाना. ये जिंदगी है बेटी, कभी कभी दुख आता है. जिस दिन जिंदगी में दुख आएगा जानकी, उस दिन अपने घर का दरवाजा अंदर से बंद कर लेना, जी भर के रो लेना, लेकिन हमारी कसम है समाज के सामने दुःख प्रगट नहीं करना. आईनं काय शिकवावं जरा विचार करा. एवढ्या लाडात वाढलेली जानकी चौदा वर्षे उशाला दगड घेऊन बिना अंथरुणा पांघरुणाची झोपली, तरी एकही दिवस तक्रार मांडली नाही. का? दुःख समाज के सामने प्रगट नहीं करना, आईचा उपदेश. आणि शेवटी सीता आमा, सास और ससुर की सेवा जिंदगी भर करना बेटी, भूलना.
सासु ससुर गुरु सेवा करे, सासु ससुर गुरु सेवा करे.
सास ससुर गुरु सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो.
पति रुख लागी आयसु अनुसरे, पति रुख लागी आयसु अनुसरे.
पति रुख लागी आयसु अनुसरे हो, पति रुख लागी आयसु अनुसरे हो.
पति रुख लागी आयसु अनुसरे, पति रुख लागी आयसु अनुसरे।
पति रुख लागी आयसु अनुसरे हो, पति रुख लागी आयसु अनुसरे हो।
सासु ससुर गुरु सेवा करे, सासु ससुर गुरु सेवा करे।
सास ससुर गुरु सेवा करे, सास ससुर गुरु सेवा करे हो।
आईनं काय उपदेश द्यावा, सासऱ्याची सासूची सेवा विसरू नको बेटा. आताची आई सांगेल का इकडच्या मावल्या चांगल्या आहे बाबा, इकडच्या गोष्टी सांगतो. आताची कुठं चालला तुम्ही? ताईसाठी मुलगा बघायला. बिगर आईचं बघा, बिगर आईचं. बिगर आईचं म्हणजे एवढं कळतं ना, महाराज झाले ना तुम्ही प्रवचन कीर्तन रामायण सांगता, एवढं कळत. बिना आईचं म्हणजे माझ्या ताईला सासू नसावी असं, तुम्ही मी जिवंत असा असं का? तू पाहिजे जिवंत, तुझ्या ताईला सासू नसली पाहिजे. तुलाही एकच मुलगा आणि त्याचं मे मध्ये लग्न, तुझ्याही घरी महाराष्ट्रातली मुलगी येणार, तिलाही वाटत असेल माझी सासू रॉकेल वतून पेटून तयार असावी, तेव्हा कसं वाटेल? हा एकांगी विचार संपला पाहिजे. एक मुलगी आपल्या मायबापाच्या घरात बसून पत्र लिहिते, तुझं सौंदर्य पसंत आहे, तुझी श्रीमंती पसंत आहे, तुझं सगळे पसंत आहे, पण तपासा आणि ते कळालं तुझे मायबाप जिवंत आहे म्हणून मी लग्न करत नाही. कुठं चालला दर्जा? त्या मुलीनं पत्र लिहिता लिहिता डोळे मिटले तर उत्तर सापडतं की नाही? ती मायबापाच्याच घरून पत्र लिहिते ना, मग तिला एकच भाऊ आहे. ही जशी दुसऱ्या मुलाला पत्र पाहते, तुझे मायबाप जिवंत असल्यामुळे लग्न करत नाही, हिच्याही भावाला टपाल तसंच येईल ना की तुझे मायबाप विहिरीत टाकून मारल्याशिवाय मी तुझ्यासोबत लग्न, तेव्हा कसं वाटेल? सास सासू पहा, जावाईन मुलगी जर स्कूटरवर बसून निघाले, काय कौतुक चालतं शिंदे बाबा. शांताबाई, रखमाबाई, गंगूबाई, पहा कसा लक्ष्मी नारायणाचा जोडा चालला. मुलगीन जावाई लक्ष्मी नारायण. दुसऱ्या दिवशी हिचा मुलगा आणि सून रॉकेलच्या फटफटीवर बसले. ते सुरूच होईना रॉकेलची फट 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 आवाज झाला, धुरानं गल्ली काळी. म्हातारी दारात येऊन पाहते, सून माग बसले, मुलगा चालवतो, लाल डोळे. शांताबाई आली का? बघा ना, आहे का काही मर्यादा? एका फटफटीवर चालले बसून. आपण बोलत तरी होतो का आपल्या वेळेस एकमेकासोबत? असं काल आली का मर्यादा? लोहारा गोळा केला लक्ष्मी नारायण.
आणि सून मुलगा तर मर्यादा, हा एकांगी विचार संपला पाहिजे. घराघरातल्या सासूला वाटलं पाहिजे सून नाही माझी मुलगी आहे, आणि सुनला वाटलं पाहिजे सासू नाही माझी माय आहे. एका वाक्यात सांगतो हा. ते बा आता घरोघरी फरशी बसलेली आहे महादेवराव, स्वयंपाक चालू असताना सासू म्हणते पाणी दे ग, चपाती तव्यावर असल्या म्हणजे घाई घाई आणि ते बिचारी तांब्या ठेवला पाण्याचा आणि फुलपात्र, किती आवाज होतो भांड्याचा. आदळून कशाला देते, जाय घेऊन. अहो आदळून नाही सासूबाई, तुम पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते चपाती करपल तव्यावर म्हणून घाई नाही, नकोच मला, सारखी आदळ आपट आदळ आपट. आता अशा सासूचं सूनही काय करल? बरं ठीक आहे सासवांना तुमचंच बरोबर आहे. अरे आदळून जेवायला देऊ द्या, आदळून अंथरून पांघरून, आदळून नाश्ता, जन्मभर आदळ आपट करू द्या सुनला, पण शेवटच्या दिवशी मरायच्या वेळेला सासूचं डोकं मांडीवर घेऊन दोन चमचे पाणी सुनच पाजणार आहे. मुलगी दिल्लीला आहे, सावडायचा कार्यक्रम संपल्यावर तीन दिवसानं येणार आहे. जिच्या मांडीवर डोकं ठेवून दोन चमचे पाणी पिऊन प्राण सोडायचा आहे त्या सुनला पोटची मुलगी मानली तर काय बिघडल? बरं सुनला पंचवीस वर्षेच आईकडे थांबायचं आहे, जीवन सासूकडे काढायचं आहे. मग सासूला माय समजलं तर एका वाक्यात सांगतो, ज्या दिवशी सुनला वाटल सासू नाही माझी माय आहे, एकही म्हातारी वृद्धाश्रमात जाणार नाही. ज्या दिवशी सासूला वाटल सून नाही माझी पोटची मुलगी आहे, आमच्या देशात एकही सून रॉकेल वतून पेटणार नाही. रामायण याच्यासाठी आहे. सास ससुर गुरु सेवा करे हो. सामोरून जनक राजा आले, ते दृश्य पाहिलं, खूप रडतायत राजे, खूप रडतायत. अं? शेवटी चार पालख्या सीमेपर्यंत पोहोचवायला वापस आले, पुन्हा रडारड. इकडे अयोध्येत मात्र आनंदाला पारावार नाही. बस, पूर्वी महिला लग्नाला जात नसायच्या बघा शिंदे बाबा. मग काय झालं ही माहिती पुरुष मंडळी आल्यावर द्यायचे. रात्रीचा प्रसंग लालासाहेब, चार सुना बसल्या आणि तीन राण्या बसल्या आणि मध्ये दशरथ राजे, आणि वर्णन सुरू झालं मिथिलेचं. जेवण कशी झाले आणि किती लोक होते आणि मंडप कसा होता आणि हे सगळे सगळे सगळे. आणि शेवटी सांगितलं, कौशल्या सुमित्रा कैकेयी, किती वेळा मी स्वर्गात गेलो, देवाचा राजा इंद्र त्यानं माझं स्वागत केलं, पण जसं स्वागत मिथिलापती जनकाने केलं असं स्वागत अजून माझं इंद्रानंही केलं नाही. हे सासऱ्याच्या तोंडून बापाचं कौतुक ऐकलं आणि बापाच्या आठवणीनं चारही सुना रडू लागल्या. बरं का, बारकावे पाहता पाहता लक्ष गेलं, सुना रडतात. विषय बदलला, विषय बदलला. जाओ शयन कराओ, पुत्रवधू थक गई है. दुसऱ्या दिवशी मौन पर्वताची सांगता. असे काही दिवस गेले. विश्वामित्र एक दिवस जायची तयारी करतात, राम लक्ष्मण थांबून घेतात, भरत थांबून घेतात. असे काही दिवस गेले. शेवटी विश्वामित्र म्हणाले, बस चलता हूं, हम साधु है, कितने दिन रह सकता हूं महल में, बाबा एकांत में चलो. आता हे नीट ऐका, दशरथजीनं एकांत विश्वामित्राच्या पायावर डोकं ठेवलं, दोघंच आहे. रडायला लागले दशरथजी. क्यों रो रहे? मेरी अंतरात्मा बोल रही महाराज, दशरथ तू ज्यादा दिन जिंदा रहने वाला नहीं, तो मेरी प्रार्थना है बाबा, कुछ मांगता हूं. अरे मेरे जैसा लंगोटी वाला आप जैसे सम्राट को क्या दे सकता? यही मरने के बाद मेरे महल को भूलना नहीं बाबा जी, आते जाते रहना और मेरे बच्चों को संस्कृति का बोध दिलाते रहना. एक राजा काय अपेक्षा करतो? संस्कृती का बोध. काय झालं रे? नाही, तुम्हीच तुम्हीच एकमेकाच्या हात धरून ओढ चाललं होतं तुमचं दोघांचं. तुला वाटतं का बारीक असतं लक्ष माझं, हे चाललं. त्यानं एक हात उजवा मागं दिला आणि त्यानं चाललं ओढणं, काहीच कारण नाही. म्हणून पहिले मी ती कमी वयाची मागं जाऊ देतो, कारण त्याची क्षमता नसते. ते होते काय, दिसते तेच तीन तास. विरोधाभास असतो बरं का. आता हे वक्ता झाल्यावर कळतं, महेश महाराजही वक्ते आहे. एखादा कारुणिक प्रसंग असेल लालासाहेब आणि त्याच्यात एका श्रोत्यानं दात काढू द्या, पुरं वाटोळं. म्हणून सर्वांगाचे कान करून श्रवण केलं तर त्यांची क्षमता नसते. त्यांना आपला डावा हात एक मागं दिला, त्यांनाही उजवा पुढं, ते चाललं ओढणं एकमेकाला. त्यांना वाटते बाबाला कळतच नाही, आम्ही तुमच्या वयातून गेलो आहे ना, तसंच केलं आहे ना आम्ही. प्रसंग बिघडतो. बरं ठीक आहे, ठीक आहे, आता काय तीन दिवस राहिले नाही.
आते जाते रहना, मेरे बच्चों को संस्कृति का बोध दिलाते रहना. जगातली सर्वात मोठी श्रीमंती पाटील संस्कार आहे. तुम्ही कितीही मिळवलं असेल लालासाहेब आणि मुलांवर संस्कार नसेल तर तुमची मुलं रात्री बारा ते पहाटे चार दोनशे मित्रांना ढाब्यावर बसवून दर महिन्याला दहा दहा एकर विकून नाही दिली सहित नरड्याला चाकू लावून वर्षात सगळे शंभर एकराचं वाटोळण तुमच्या समोर जर्मनच्या ताटात त्याच गावात बाजरीचे पीठ मागतील. संस्कार नसेल तर. जर मुलांवर संस्कार असेल ना तर तुम्ही अपेक्षा केली नाही एवढं वैभव तुमची मुलं तुमच्या समोर निर्माण करतील. म्हणून महत्वाचे संस्कार आहे. ज्या ज्या घरी संस्कार, घर पहा, आम्ही पाटलाकडे जातो, मुलं आरती घेऊन येतात त्यांचे, आणि तो अभंग म्हणतात, करिता देवता अर्चन खरा आले संत जन, देव सारावे परतेन संत पूजावे आरते. कशाचे परिणाम आहे? संस्कार. लाला साहेब त्यांना ते पटतही नाही, आवडतही नाही आमचं बोलणं, पण आमचं अंतकरण थांबत नाही. लाला साहेब म्हणजे त्यांच्या रूपात चाकरवाडीकर माऊलीच आहे आम्हाला. अजूनही अजूनही पहा, आता शिंदे बाबा तुमच्याकडे कार्यक्रम मोठा आहे, लाला साहेबाचं नेतृत्व आहे. एक दिवस पाऊस, सगळ्या पावसात भिजले, पण सगळ्या लोकांची काळजी, तिकडे घाला घाला ते लालासाहेब आज आले काय, माऊलीचं सानिध्य. अरे याच्यापेक्षा माऊलीचं प्रेम पूजनीय मारुती बाबावर. मी काल सांगितलं की माऊलीच्या दर्शनासाठी केवढी मोठी बारी, पण त्या माऊलीनं म्हणावं लालासाहेब नाही आले का? याच्यापेक्षा काय मिळवायचं आहे जीवनात? परमार्थाचं फळ मोठं कोणतं? तुम्ही संताचं स्मरण करता हे नाही, संतानं तुमचं स्मरण करावं. मला दिवस बरेच झाले भेटला नाही बाबा, हे परमार्थाचं फळ, हे संस्कार. आणि आज विश्वामित्र निघाले ना, सगळ्या राजवाडा रडतो बरं का. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, दशरथ राजे, तिन्ही राण्या, चारही सुना. का? उत्तर शोधा. साधूचं जाणं दुःख देतं, दुर्जनाचं येणं दुःख देतं. हा फरक आहे. दुर्जन भेटला तर दुःख आहे आणि सज्जन तुटला तर दुःख आहे. बिचुरत एक प्राण हरिलेई, मिलत दुःख दारुण देई. जगाचे अश्रू पुसणारा भगवान आहे, पण माऊलीनं समाधी घेतल्या रुक्माईजवळ रडतो, हाच एक योगी देखील नाही.
आज सगळे रडू लागले, रामासहित विश्वामित्र निघून गेले आणि या ठिकाणी बालकांडाचा पूर्ण विराम झाला. आता सव्वाच तास राहिला भाऊ, करू बरोबर. इति श्रीमद रामचरितमानसे सकल कली कलुषिध्वंसने प्रथम सोपान समाप्त. गणेश सीताराम शिव पार्वती गुरुदेवाला वंदन करून अयोध्या कांडाला सुरुवात झाली. रामचंद्र प्रभूचं लग्न पंधराव्या वर्षी झालं, बारा वर्षे अयोध्येत राहिले, म्हणजे सत्तावीसचे झाले, एकवीसची सीतामाई. त्याच वेळेला भरत शत्रुघ्नाचे मामा युधाजित राजे भरताला घेऊन जातात. एक दिवस राजा दशरथाने स्नानादी कर्म आटोपलं लालासाहेब आणि कपडे केले, डोक्यात मुकुट, आरशा पुढे राजा उभा राहिला आणि आरशात राजानं पाहिलं तर स्वतःच्या कानाजवळचं एक केस पांढरं दिसलं.
श्रवण समीप भये सित केसा, श्रवण समीप भये सित केसा.
श्रवण समीप भये सित केसा, श्रवण समीप भये सित केसा.
मनहु जरठपन अस उपदेसा, मनहु जरठपन अस उपदेसा.
मनहु जरठपन अस उपदेसा, मनहु जरठपन अस उपदेसा.
नृप जुबराज राम कह देऊ,
नृप जपुराज राम कहु देवु.
नृप जुबराज राम कह देऊ.
नृप जुबराज राम कहु देवु.
जीवन जन्म लहु किन लेऊ,
जीवन
जन्म लाहु किन लेहु.
श्रवण समीप भये सित केसा,
श्रवण समीप भये सित केसा.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.